शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये उत्तर भारतात WD आहे. कमी दाब मात्र कमजोर झाला आहे. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल आहेत याविषयीची अपडेट आपण बघणार आहोत. या चित्रानुसार WD आता बऱ्यापैकी उत्तर भारतातून पुढे सरकतोय. किरकोळ अशा प्रकारचं वातावरण केरळमध्ये आहे. सध्या फार पावसाळी परिस्थिती नसल्यामुळे आपण जास्त मॉडेलचा अंदाज घेत नाही आहोत. स्कायमेटनुसार सध्या उत्तर भारतात हलका WD, पूर्व भारतात हलका WD, दक्षिण भारतात हलका कमी दाब ही परिस्थिती आहे. दक्षिण भारतातील कमी दाब तामिळनाडू केरळच्या दृष्टीने थोडा व्यापक होणार आहे, परंतु विशेष प्रभाव त्याचा निर्माण होत नाही आहे. 1 तारखेलाही अरबी समुद्रात तो सरकतोय, परंतु विशेष प्रभाव नाही. यापूर्वी 2 तारखेला महाराष्ट्रावर जी परिस्थिती दाखवली जात होती ती विशेष नाही आणि उत्तर भारतातील WD देखील फारसा प्रभावी होईल असं वाटत नाही. थोडं राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशच्या बाउंड्रीवर 3 तारखेला ढगाळ वातावरण राहील असा एक अंदाज दिसतोय. उत्तर भारतात एक प्रभावी WD 4 तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशचा काही भाग, राजस्थानचा काही भाग, गुजरातच्याही काही भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. उत्तर भारतात WD राहील, परंतु मध्य भारतावर त्याचा प्रभाव संपणार आहे. 30-31 तारखेला दक्षिण भारतात हलका कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे. पूर्व आणि उत्तर भारतात देखील हलकं वातावरण राहील. 1 तारखेलाही विशेष बदल नाही. 2 तारखेला देखील विशेष बदल नाही. 3 तारखेला कराचीच्या मार्गे एक WD सरकण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम गुजरातकडे होईल. आपण बघतो की 4 तारखेला उत्तर भारतात आणि राजस्थान, गुजरात यांच्या काही भागात वातावरण बनण्याची शक्यता आहे. 5 तारखेला मात्र याचा प्रभाव केवळ उत्तर भारतात राहील, भारतात इतरत्र प्रभाव राहणार नाही. आत्ताच्या अंदाजानुसार 9 तारखेला थोडं उत्तर भारतात वातावरण राहू शकतं WDचं. 10 तारखेला देखील पूर्व भारताच्या दिशेने WD प्रभावी राहील.
11 तारखेला ही दक्षिण भारतात कमी दाब, उत्तर भारतात WD हे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र याचा विशेष प्रभाव सध्या तरी भारतीय हवामानावर होताना दिसत नाही. केरळ, तामिळनाडूमध्ये अधूनमधून कमी दाब येऊन पावसाचं वातावरण बनत राहणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये साधारण आपण बघतो की 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान किंवा 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये सध्या 14 ते 12 हेक्टापास्कलचा हवेचा दाब राहणार आहे. तसा तो फार पूरक अशा प्रकारचा नाही आहे पावसासाठी. 4 तारखेला मात्र 1010 हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रासहित मध्य भारतावर आहे. त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती 4 तारखेला असू शकते. या पलीकडे हवामानात बदल होणार नाही. उद्या 30 तारखेला आपण बघतो की थोडं पुणे, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव या भागात थोडी थंडी जाणवू शकते, परंतु इतरत्र म्हणजे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भागात थंडी कमी होणार आहे. साधारण इथे 20-21 अंश सेल्सिअस तापमान पहाटे 5 वाजता 30 तारखेला असणार आहे. 5 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात 19 अंश ते 20 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाईल. पर्यायाने थंडीचा प्रभाव कमी होत जाण्याची शक्यता आहे. आपण दुपारचं देखील तापमान जर बघितलं तर गडचिरोलीला 33 अंश सेल्सिअस सर्वाधिक कमाल तापमान असणार आहे. तर किमान तापमान हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये 26 अंश सेल्सिअस दुपारी 2 वाजता असणार आहे. आपण अगदी 30 तारखेपासून 12 तारखेपर्यंत जरी हवामानाचा अंदाज बघितला तरी महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज नाही. मात्र आपण बघतो हलकी ढगाळ परिस्थिती अधूनमधून महाराष्ट्रामध्ये होऊ शकते, परंतु पावसाचा काहीही अंदाज तयार होत नाही. आपण 31 तारखेलाही बघू शकता किंवा पुढे देखील हा अंदाज आपण बघणार आहोत. 1012 ते 1014 हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात तयार होतोय. कधी तो 1008 पर्यंतही खाली येतोय, परंतु पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात निर्माण होताना दिसत नाही. किरकोळ ढगाळ परिस्थिती अधूनमधून जरी तयार झाली तर त्यात पावसाचा अंदाज नाही.
थोडं 4 तारखेला उत्तर भारताच्या दिशेने पावसाळी वातावरण WDमुळे तयार होऊ शकतं, परंतु सध्या तरी 30, 31, 1, 2 अगदी 3 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण देखील तयार होण्याची शक्यता नाही. 4 तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या दिशेने थोडी परिस्थिती बदलू शकते, परंतु यामध्ये एक स्पष्ट दिसतंय की कमी दाब हा 1010 ते 1011 हेक्टापास्कलचा तयार होऊ शकतो आणि थोडी ढगाळ परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते, परंतु त्याचा पावसाच्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रात काहीही परिणाम होणार नाही. त्यामुळे जवळपास आपण पुढे 12 तारखेपर्यंत जरी अंदाज चेक केला तरी महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. त्यामुळे फेब्रुवारीचाही अर्धा महिना आत्ताच्या अंदाजानुसार पावसाचा अंदाज नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे पीक काढणीसाठी आहेत त्यांना पुरेसा वेळ हार्वेस्टिंगसाठी मिळणार आहे. त्यामुळे थोडा अंदाज अधूनमधून बघत चला आणि आपल्या कामाचं नियोजन करा. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची चिंता न करता बिनधास्तपणे आपल्या शेतीची कामं करावीत. हवामानात काही बदल झाला तर आपल्या दररोजच्या अपडेटमध्ये आपण तर देतच असतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.